तुमच्या घरात गंगाजल आहे का? शास्त्रानुसार घरात गंगाजल ठेवणे हे खूप शुभ मानले जाते. कुठलीही पूजा करताना एक गोष्ट फार महत्त्वाची, ती म्हणजे गंगाजल. हिंदू धर्मात कोणत्याही देवी देवतेची पूजा करताना किंवा धार्मिक मंगल कार्य करताना गंगाजलाशिवाय अपूर्ण मानलं जातं. असं मानलं जातं की पवित्र गंगेच्या पाण्याने स्नान केल्याने माणसाची सर्व पापं दूर होतात आणि मोक्ष मिळतो. सर्वांनाच गंगेत स्नान करणं शक्य होत नाही, त्यामुळे आपण घरी गंगाजल आणतो आणि ते साठवून ठेवतो आणि त्यानंतर त्याचा पूजेमध्ये किंवा पवित्र स्नान करताना उपयोग केला जातो. पण घरात गंगाजल ठेवण्याचे काही नियम आहेत. त्याचप्रमाणे या गंगाजलाचे काय महत्त्व आहे, त्याचा उपयोग कसा करावा, चला तर जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. घरात गंगाजल ठेवणं हे खूप चांगलं मानलं जातं. Ganga nadi खूप पवित्र मानली जाते. गंगा नदीला मातेचा दर्जा आहे, ती जीवनदायिनी आहे, तसेच ती मोक्षदायिनी सुद्धा आहे. गंगा नदीचे अनेक महत्त्व आहेत आणि त्यामुळे ती धार्मिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्वाची आहे. या गंगा नदीला आध्यात्मिक शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. Ganga nadi पापांचे शुद्धीकरण करण्यासाठी आणि मोक्ष मिळवण्यासाठी मदत करते. ती मंगलकरणी, सुख समृद्धी देणारी आणि शांती देणारी मानली गेली आहे. गंगा नदीचे पाणी केवळ शुद्धच नाही तर दिव्य देखील आहे. या नदीचे पाणी एखाद्याच्या आत्म्याला पापापासून शुद्ध करण्याची अद्वितीय क्षमता ठेवते. गंगाजलामध्ये असे काही जीव असतात की ते या जलाला प्रदूषित करणाऱ्या विषाणूंना नष्ट करतात. महादेवाच्या पूजेमध्ये गंगाजलाला फार महत्त्व आहे. भगवान शंकराच्या जटेतून निघणारी ही गंगा, त्याच गंगेचं जल जर आपण साध्या पाण्यामध्ये मिसळून शिवलिंगावर अर्पण केलं तर आपली इच्छा लवकर पूर्ण होते, अशी ही भाविकांची धारणा आहे. आपल्या घरात जर नकारात्मक ऊर्जा असेल किंवा अशुभ घडत असेल तर दररोज गंगाजलाचा शिडकाव करावा. तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा थोडे गंगाजल मिसळावे आणि त्याने स्नान करावे. असं मानलं जातं की गंगाजल शिंपडल्याने अचानक लागणारी नजर तसेच वाईट स्वप्नांपासून सुद्धा संरक्षण होतं. गंगा त्याचप्रमाणे गोदावरी, नर्मदा, कावेरी, शरयू कोणत्याही नदीचं आपण जे पवित्र जल घरी आणतो ते ठेवण्याचे काही नियम आहेत. आपण एखाद्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जातो आणि त्या ठिकाणी स्नान वगैरे पूजा वगैरे करतो. त्यानंतर आपण तिथून घरी येताना ते पवित्र गंगाजल तिथून घेऊन येतो. म्हणजे आपण हरिद्वार किंवा प्रयाग या ठिकाणी जातो, गंगाजल घरी घेऊन येतो. तसेच नर्मदा परिक्रमा किंवा अयोध्या या ठिकाणी आपण जातो तर नर्मदा मातेचं जल किंवा शरयू नदीचं जल तसेच गोदावरीचं जल हे आपण घरी घेऊन येतो. आपण घरी आणताना तांब्याच्या छोट्या लोट्यामध्ये ते विकायला असतं, ते आपण आणतो किंवा प्लास्टिकच्या बाटलीमध्ये असतं, ती प्लास्टिकची बाटली किंवा मोठी कॅन असते, ते आपण घरी घेऊन येतो. आता ते घरी आणल्यानंतर आपण काय करतो की आणल्यावर आपण देवघरामध्ये ते ठेवून देतो तसंच्या तसं. असं न करता ते गंगाजल आपण त्या प्लास्टिकच्या भांड्यातून काढून घ्यायचं आणि आपल्या घरात जर एखादं तांब्याचा भांडा असेल किंवा पितळीचं भांडं असेल किंवा चांदीचं भांडं असेल ज्याला झाकण लावलेलं असेल, पितळीचा तांब्याचा असा डब्बासुद्धा भेटतो की त्याला झाकण असतं, त्याच्यातसुद्धा तुम्ही ते गंगाजल ओतून ठेवू शकतात. प्लास्टिकच्या भांड्यामध्ये गंगाजल ठेवायचं नाही, ते लवकर खराब होऊ शकतं. आपण जे गंगाजल आणतो ते देवघरात ठेवतो, पण जेव्हा आपण घरी येतो त्यावेळेला गंगाजल आणल्यानंतर आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊन अन्नपूर्णेचा जो स्रोत आहे आपलं स्वयंपाकघर, या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण पाण्याचा हंडा भरून ठेवतो, आता हंडा नसेल पाण्याचे दुसरे भांडे भरलेले असतील किंवा ज्या ठिकाणी आपलं स्वयंपाकघरामध्ये पाणी साठवलेलं असतं त्या ठिकाणी ते गंगाजल थोड्या वेळासाठी ठेवायचं. तुम्ही एक दिवस ठेवलं तरी चालेल किंवा 2 तासासाठी ठेवलं, 1 तासासाठी ठेवलं तरी चालेल. ते गंगाजल त्या ठिकाणी ठेवायचं आणि त्यानंतर ते गंगाजल आपण देवघराच्या जवळ ठेवायचं. देवघराजवळ का सांगितलं तर गंगाजल ठेवताना घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचं असतं. ईशान्य कोपरा हा देवघरासाठी योग्य असतो. तसेच ईशान्य कोपरा म्हणजे पूर्व दिशा आणि उत्तर दिशा यांच्या मधला कोपरा, जी अतिशय पवित्र जागा असते. या पवित्र जागेवर हे गंगाजल ठेवायचं असतं. आपण काय करतो, तीर्थयात्रेतून घरी येतो, ते गंगाजल आपण घेऊन येतो आणि तशीच्या तशी बाटली आपण एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवून देतो, जिथे आपल्याला असं वाटतं आपल्या घरात लहान मुलं आहे, मग आपल्या त्या मुलांचा तिथे हात लागेल, धक्का लागून जाईल आणि आपण एखाद्या कोपऱ्यामध्ये तिथे ठेवून देतो किंवा कपाटामध्ये ठेवून देतो आणि जेव्हा गरज पडेल तेव्हा ते काढतो. असं न करता आपल्या घराचा जो ईशान्य कोपरा आहे त्या ठिकाणी तुम्ही ते गंगाजल ठेवायचं आहे. आपण ते गंगाजल घरात आणायचं आणि ज्या नदीचं म्हणजे गंगेचं किंवा नर्मदा ज्या कोणत्या नदीचं जे पवित्र जल आपण घरी आणले असेल त्या देवीला नमस्कार करायचा आणि तिला सांगायचं की हे देवी माता, आम्ही तुझं ह्या जलाच्या रूपामध्ये घरात स्वागत करतो आहे आणि नमस्कार करायचा. आणि मग ते जे गंगाजल आहे ते आपल्या स्वयंपाकघरातून उचलून त्या ईशान्य कोपऱ्याला घरात ठेवून द्यायचं आहे. गंगाजल कधीच प्लास्टिकच्या भांड्यात ठेवू नका. खराब हातांनी तसेच चपला घालून गंगाजलाला कधीही स्पर्श करू नये. गंगाजल कधीही अंधाऱ्या जागी ठेवू नये. सर्वात पवित्र मानलं जाणारं हे गंगाजल घराच्या ईशान्य कोपऱ्यात पूजा घरात ठेवावं. तसंच जर गंगाजल आपल्याकडे कमी असेल तर पूजासाठी साध्या पाण्यामध्ये गंगाजलाचे काही थेंब मिसळायचे आणि ते पाणी आपण वापरू शकतो. शरीर, मन आणि आत्मा शुद्ध करणारं हे गंगाजल कधीच अपवित्र ठिकाणी तसेच अपवित्र हातांनी आणि स्नान केल्याशिवाय त्याला हात लावू नये. तर अशा प्रकारे या गंगाजलाचे हे उपयोग, ही गंगाजलाबद्दलची माहिती, हे गंगाजल अशा पद्धतीने आपल्या घरात ठेवायचं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.